नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघतोय. तर इथे मी ज्वारीचे डोसे बनवते. हे ज्वारीचं पीठ आहे एक वाटीभर. जर तुमच्याकडे हा कप असेल तर हा एक कपभर ते पीठ आहे साधारण. तर आपण इथे एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठलंही तांदळाचं पीठ, बेकिंग सोडा वगैरे काही टाकणार नाही आहोत. प्लेन ज्वारीचं पीठ आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा, हा एकदम बारीक चिरलेला आहे. अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर, आलं किसलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या. ह्या अशा मशीनमध्ये कांदा एकदम छान बारीक चिरला जातो आपल्याला पाहिजे तसा. तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. तर आपण एक भांडं पाणी, एक भांडं पीठ घेतलं आहे तर एक भांडं तर पाणी लागेलच, पण आपल्याला थोडं थोडं करून घालायचं. इथे मी एक भांडं पाणी घेतलं आहे. एकदम पातळ करायचं आहे आपल्याला. अजून आपण मीठ घातलेलं नाही, मीठ घालणार आहोत. हे आपण दुसरं भांडं पाणी घेतोय. अजूनही पीठ आपलं घट्ट आहे तर आपण थोडंसं पाणी अजून घालूया. त्याआधी मी इथे घालते मीठ. हे आपलं तिसरं भांडं पाणी आहे, पण अर्धं घालू. मी अर्धं पाणी बाजूला ठेवलं आहे आणि आपण ह्याला जरा दहा मिनटं झाकून ठेवूया. इथे आपण डोशाबरोबर लागणारी चटणी बघतोय. इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे.
आणि यामध्ये घालूया एक चमचा तेल. तर तेल आपलं तापलं आहे. या तेलामध्ये आपण घालू, इथे मी एक चमचा चण्याची डाळ घेतली आहे, एक चमचा उडदाची डाळ आहे. परतून घेऊया. त्यामध्ये तीन चार लसूण पाकळ्या, या हिरव्या मिरच्या सुकलेल्या आहेत, लाल झाल्यात, त्या घालते. इथे तुम्ही लाल तिखट किंवा लाल मिरच्या पण वापरू शकता. म्हणजे बऱ्याच वेळेला मिरच्या आणल्या का त्या लाल पडतात, त्याच या मी सुकवलेल्या आहेत. घालूया थोडंसं जिरं, चांगलं परतून घेऊ. त्यामध्ये घालूया, इथे मी दोन छोटे टोमॅटो होते ते चिरून घेतले आणि एक कांदा. पण थोडं झाकण ठेवूया. ते आपले टोमॅटो आणि कांदा छान मऊ पडले. आपण गॅस बंद करू आणि गार होऊ देऊ. हे आपलं चटणीचं मिश्रण मी मिक्स मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. तर आपण हे बारीक करून घेऊया. आपण इथे पाव लिंबाचा रस घातलाय, थोडी चवीला साखर आणि परत हिला बारीक करून घेऊया. इथे आपली चटणी वाटून झाली आहे. आपण आता चटणीला फोडणी देऊया. फोडणीचं भांडं ठेवलंय, तेल टाकलंय त्याच्यात. तर तेल आपलं तापलंय. इथे आपण घालू मोहरी आणि कढीपत्ता.
गॅस बंद करू. घालते एक चमचा तीळ. गॅस बंद केल्यावरच घातले कारण ते तडतडणार. आणि आपण ही फोडणी चटणीवर घालून घेऊया. इथे आपले दहा मिनटं झालेले आहेत. आपण दहा पंधरा मिनटं बॅटरला ठेवून आपण अडीच ग्लास पाणी घातलं होतं. आता हे अजूनही बॅटर थोडंसं घट्ट आहे. आता आपण हे उरलेलं अडीच घाल हे अर्धा घालूया, म्हणजे टोटल आपण तीन भांडी पाणी घेतलं आहे. एवढं आपल्याला पातळ पाहिजे.
हा बघू सेक्शन हा म्हणजे ते बघ काय होतं बघ.
ते मीठ वगैरे आपली चव एकदम बरोबर आहे. तर आपण पॅन ठेवला आहे,
मग मी म्हणजे तिला व्हॉट्सअपमध्ये
गॅस चालू आहे. पॅन आपला तापला की आपण डोसे घालायला सुरुवात करू.
बस आहे.
पण ह्याच्यावरती थोडंसं तेल घालू. मी टिश्यू पेपर घेतला आहे, कुठल्याही कापडाने रुमालाने तुम्ही पुसून घेतलं तरी चालेल. आणि आपण ह्याच्यावरती आता घालणार आहोत पाण्याचे शिंतोडे, यांनी जेणेकरून तवा चारी बाजूनी चांगला तापला कळेल आपल्याला. हे बघा, पा डोसा हे तवा आपला चांगला तापलाय. या बॅटरमध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स घालते, अजून आपले डोसे छान दिसावे म्हणून. नाही घातले तरी चालण्यासारखं आहे. तर आपण आता डोसे घालून घेऊया. बाहेरून आत यायचे आपल्याला. जिथे जिथे दिसते आपल्याला ही रिकामी जागा ती आपण डोस्याचं बॅटर टाकून भरून घेऊ. तुम्ही साईडने तेल तूप तुमच्या आवडीप्रमाणे काही सोडू शकता. मी तेलच टाकते चारी बाजूनी.
बघा, आपला डोसा चारी बाजूनी स्वतः सोडायला सुटायला लागलाय. तुम्ही उलटा केला तरी चालेल किंवा नाही केला तरी चालेल, कारण बाजू शिजलेलीच असते ती. आपण हा केलाय उलटा, आपण काढून घेऊया. दुसरा डोसा घालून घेऊ. कधी कधी किनारीला लवकर शिजत नाही, तर आपण तवा थोडासा फिरवून घ्यायचा. म्हणजे थोडा मध्ये कच्चा आहे जरा, म्हणून मी पसरव फिरवतीये. पण काढून घेऊया.
याच पद्धतीने आपण बाकीचे डोसे करून घेऊ. प्रत्येक वेळेला पीठ हलवून घ्यायचे, कारण पीठ खाली जाऊन बसतं आणि पाणी वरती येतं. ह्या ग्लासनी पण टाकू शकतो आपण, जर ह्यानी पडत नसेल बरोबर. डावणी आपण आता काढून घेऊया. बघा एकदम कुरकुरीत झालाय. कुरकुरीत आवडत असेल तर कुरकुरीत, नाही तर थोडंसं आधी काढलं तरी चालण्यासारखं.